तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा मंगळवेढासह जिल्ह्यात सर्वसामान्यांचे अर्थकारण मजबूत करण्यासाठी प्राचार्य शिवाजीराव काळुंगे यांनी मोठी चळवळ उभा केली शरद पवार शेतकऱ्यांच्या शेतीच्या पाणी प्रश्नासाठी व सर्वसामान्यांचे आर्थिक आणि शैक्षणिक गरज भागवण्यासाठी प्राचार्य शिवाजीराव काळुंगे यांनी मोठी चळवळ उभी केली असल्याचे प्रतिपादन माजी कृषी मंत्री शरद पवार यांनी केले आहे धनश्री व सीताराम परिवाराचे संस्थापक प्राचार्य शिवाजीराव काळुंगे व प्राचार्य शोभाताई काळुंगे यांच्या अमृत महोत्सव सत्कार व अमृत महोत्सवी अर्थवेळ या ग्रंथाचे प्रकाशन सोहळ्याप्रसंगी शरद पवार बोलत होते कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे हे होते व्यासपीठावर माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील ज्येष्ठ विचारवंत डॉ आह साळुंके माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील माजी गृहमंत्री सिद्धाराम मेहत्रे प्राचार्य शोभाताई काळुंगे विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे माजी आमदार राजन पाटील माजी आमदार रामहरी रुपनर हुतात्मा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष वैभव नाईकवाडी चेतन नरुटे माजी आमदार धनाजी साठे माजी आमदार विश्वनाथ चाकोते श्री श्री सद्गुरू साखर कारखान्याचे चेअरमन शेषराव जकाराया शुगरचे चेअरमन बिराप्पा जाधव बाळासाहेब शेळके प्रकाश पाटील भगीरथ भालके राहुल शहा सुरेश हसापुरे गणेश पाटील दिनकर पाटील नागेश फाटे अॅडव्होकेट सुजित कदम अॅडव्होकेट दिपाली पाटील स्नेहल मुदगल सुयोग गायकवाड यांच्यासह जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व इतर मान्यवर उपस्थित होते शरद पवार पुढे बोलताना म्हणाले की या परिसराला दुष्काळाची झळा कायम असताना देखील अतिशय खडतर परिस्थितीत शेती पाणी शिक्षण सहकार आणि समाज उभारण्यासाठी काळुंगे पती पत्नीने आपले आयुष्य झोकून देण्याची भूमिका पार पाडली अनेक संस्थांची उभारणी देखील केली असून माजी मंत्री कुमार शिंदे यांच्या प्रत्येक उभारणीवडणुकीची जबाबदारी देखील त्यांनी पार पाडली शिवाजीराव काळुंगे यांनी प्रेमविवाह केल्याची चिंता सुशील कुमार शिंदे यांना का असा सवाल उपस्थित केल्यानंतर उपस्थित जोरदार हसा उमटला आपल्या मातीशी नाळ असणारी माणसं या दुष्काळी भागात जन्माला आली दुष्काळी भागातील शेतकरी सन्मानाने जगण्यासाठी प्राचार्य शिवाजीराव काळुंगे यांनी मोठ्या जिद्दीने सर्वसामान्य जनतेसाठी सर्व काही उभं केलं आहे अनेक लेखक देखील दुष्काळी भागात वाढले साहित्याच्या क्षेत्रात चांगलं काम केलं अनेक नेते देखील याच मातीत जन्माला आले या भागातच प्राचार्य शिवाजीराव काळुंगे जन्माला आले इतिहासाला दृष्टी देणारा हा भाग आहे असे शरद पवार म्हणाले माजी मंत्री सुशील कुमार शिंदे म्हणाले की हाडाच्या शिक्षकी पेशातून काळुंगे परिवाराने एवढा मोठा आर्थिक संस्थेचा डोलारा उभा करताना नवा समाज घडवण्याचे काम केले आर्थिक संस्था चांगल्या चालवून दाखवल्या डॉक्टर आह साळुंके म्हणाले दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना पाणी मिळवून देण्यासाठी तसेच त्यांचे जीवन समृद्ध करण्यासाठी स्वर्गीय नागनाथांना नायकवडी व स्वर्गीय डॉक्टर भाई गणपतराव देशमुख पाणी परिषदेची चळवळ प्राचार्य शिवाजीराव काळुंगे यांनी आपल्या खांद्यावर घेतली आहे पाणी चळवळ आर्थिक व शैक्षणिक क्षेत्रात त्यांचे योगदान राहिले आहे असे सांगत अमृत महोत्सव निमित्त शुभेच्छा हर्षवर्धन प्राचार्य शिवाजीराव काळुंगे यांनी स्नेहल मुदगल व अभिजित मुदगल यांच्या जिरेनियम शेतीबाय प्रोडक्ट असणाऱ्या रूम फ्रेशनर या प्रोडक्ट उद्घाटन करण्यात आले या प्रसंगी मंगळवेढा पंढरपूर सांगोरा मोहोळ या भागातून धनश्री परिवाराचे हितचिंतक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सीताराम महाराज मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ राजलक्ष्मी गायकवाड काळुंगे यांनी केले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गुले व श्वेता हुल्ले यांनी केले तर आभार गौरव समितीचे प्रमुख शिवानंद पाटील यांनी मांडले हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी धनश्री महिला पतसंस्थेच्या व्यवस्थापिका सुनीता सावंत धनश्री मल्टीस्टेट व्यवस्थापक रमेश फडतरे व सद्गुरू सीताराम साखर कारखान्याचे जनरल मॅनेजर हनुमंत पाटील यांच्यासह धनश्री व सीताराम परिवारातील कर्मचाऱ्यांनी मोठे परिश्रम घेतले